आणि अशा छत्रपती शिवाजी महाराजांनी 350-400 वर्षापूर्वी या पुण्यातूनच स्वराज्याच्या उभारणीला प्रारंभ केलेला होता. आणि त्यावेळेमध्ये दुर्गांचं महत्त्व हे केवळ वादातीत आहे, शब्दातीत आहे. प्रत्यक्ष शिवाजी महाराजांना जेव्हा त्यांच्याच एका सरदारांनी एकदा विचारलेलं होतं की महाराज, याच्यामध्ये आपलं स्वराज्य जे आहे ते आपल्याला निश्चित कुठपर्यंत विस्तारायचं आहे आणि याच्यामध्ये आपल्याला किती दुर्ग पाहिजेत, कारण या दुर्गांवरती खर्च फार होतो, याच्या देखभालींवरती, यांच्या उभारणीवरती. त्यावर शिवाजी महाराज एकदम उसळून म्हणालेले त्यावेळेला की राहुजी, सिंधू नदीच्या उगमापासून कावेरीच्या पैलतीरापर्यंत अवघा मुलूख आपला, या अवघ्या मुलखाचे स्वराज्य करावे ऐसा मानस आहे. श्रींच राज्य हिंदवी स्वराज्य, अवघी अवघी महाक्षेत्रे मुक्त करावी ऐसा मानस आहे. रोम श्याम पावे तो या भगव्या झेंड्याचा दरारा पोहोचला पाहिजे. हे शिवाजी महाराजांचं केवळ स्वप्न नव्हतं, तर तो संकल्प होता आणि तो संकल्प शिवाजी महाराजांनी पूर्ण केला तो या महाराष्ट्रातल्या आणि महाराष्ट्राच्याही बाहेर असलेल्या या दुर्गरत्नांच्या आधाराने. एक वैशिष्ट्य आपल्याला शिवाजी महाराजांच्या चरित्रामध्ये पाहायला मिळतं की शिवाजी महाराज जे जन्माला आले ते अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये जन्माला आले. केवळ 18,603 दिवसांचं आयुष्य लाभलेल्या या महापुरुषाला जणू विधात्यानी नियंत्यानी एक आव्हान त्याच्यासमोर फेकलं की एवढाच कालखंड तुझ्यासाठी आहे, तुझ्या वयाचे केवळ 50 वर्ष तुला या पृथ्वीतलावर राहायचंय आणि दाखव तू आता काय करतोस, काय कर्तृत्व करतो धर्मरक्षणासाठी. परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे, यासाठी तुला जायचं आणि तू काय करतोस. आणि महाराजांनी या 50 वर्षाच्या काळामध्ये अशी काही क्रांती करून दाखवली की ती पुढच्या 500 वर्षामध्ये होऊ शकणार नाही. आणि ती जी क्रांती केली त्यांनी, त्यासाठी त्यांना जे सहाय्यभूत ठरले तो हा सह्याद्री आणि समुद्र त्यांना सहाय्यभूत ठरले. आणि सह्याद्रीनी जाऊन त्यांना हात मारून सांगितलं की राजे, तुम्ही या माझ्या खांद्यावर चढा, माझ्या मस्तकावर चढा, तुम्ही विजयी व्हाल, तुम्ही बंडाचा झेंडा उभारा आणि तुमच्या बंडाला हा समुद्र, हा सिंधू सागर आपल्या असंख्य लाटांनी तुमच्या या स्वातंत्र्य समराचं स्वागत करेल. हा संदेश जेव्हा शिवाजी महाराजांना मिळाला त्यावेळेला शिवाजी महाराजांनी हे स्वराज्य निर्माण केलं, ते या किल्ल्यांच्या साहाय्याने निर्माण केलं. किल्ल्यांचं महत्व शिवाजी महाराजांना किती वाटत होतं, तर त्यांनी पुढे असं म्हटलेलं आहे की सेतास जैसी ताल तैसे स्वराज्यास किल्ले, एक ना एक दिस खासा आलमगीर दख्खनवर चालून येईल, माझा एक एक गड त्या आलमगीराशी एक एक वरून झुंजेल, अवघी दख्खन काबीज करावयास या आलमगीरास 350 वर्ष लागतील. तर 350 वर्ष लागतील याचा अर्थ काय आहे? कुठला तरी माणूस 350 वर्ष राहू शकतो का? माणसाचं आयुष्य फार फार तर 100 वर्षाचं आहे.
महाराजांनी त्यांना सांगितलं की खासा आलमगीर औरंगजेब येईल. त्यांना माहिती होतं औरंगजेबा जशी महाराजांची महत्वाकांक्षा होती, त्यांचा स्वप्न आणि संकल्प होता की आज तंजावर तहत पैशावर हिंदवी स्वराज्य अटकपासून कटकपर्यंत साम्राज्य निर्माण करायचंय. तीच महत्वाकांक्षा नेमकी औरंगजेबाची देखील होती. दोघांचाही संकल्प एकच आहे, परंतु एकाचा संकल्प आहे तो परमपवित्र आहे, तो परमेश्वरी संकल्प आहे आणि दुसऱ्याचा संकल्प जो आहे तो असुरी इच्छा आहे ती, हे लक्षात घ्या. आणि त्यावेळेला शिवाजी महाराजांनी हे जे शब्द आहेत ते शब्द बुडबुडे ठरले नाहीत, ते चिरेबंदी शब्द ठरले. आणि खरोखर शिवाजी महाराजांनी हे त्यांचं स्वराज्य या गडांवरनं निर्माण केलं. रामचंद्रपंत अमात्य हे जे शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळातले एक सहकारी होते, अमात्य होते, त्यांनी असं लिहिलं की हे राज्य तर थोरले स्वामींनी, कैलासवासी थोरले स्वामींनी गडांवरूनच निर्माण केले. गडकोट म्हणजे आपलं सुखनिद्रागार, गडकोट म्हणजे राज्यलक्ष्मी, गडकोट हे आपलं सर्वस्व. हे शिवाजी महाराजांचे नेमके जे भाव आहेत ना, ते रामचंद्र पंत अमात्यांनी त्यांच्या आज्ञापत्र या ग्रंथामध्ये ठेवलेले आहे.